हॅलो साहेब.
हा, बोला बोला.
राम राम साहेब.
राम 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 राम.
बाबा लई चांगले साहेब, नवा जीव दिला हो साहेब तुम्ही मला.
बर बर दादा, झालं तुमच्याकडे आली ना मशीन?
हो आली साहेब, मशीन आली साहेब. तुमचे जिंदगीभर उपकार सुटणार नाही तो. काय साहेब, लई चांगलं झालं हो साहेब.
चालतं चालतं. काळजी करू नका, सगळं चांगलं होतंय.
नाही नाही नाही, खरंच चांगलं झालं साहेब. तुम्ही आमचं आता काही टेन्शन घेऊ नका, तुमचं एकदम चांगलं सगळा वरी आपल्या दिल्ली पसरोग जाता तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका साहेब.
<laughs> धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
नाही नाही, खरंच. नाही हो, इकडे इतका एका एका आमच्या म्हणण्यावर तुम्ही एवढी मोठं काम करता म्हणजे काय साहेब, कमी झाले का हो? नाही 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 लेकरा, आता आज तुम्ही भया एकाला 10 माणसाचा घरचा जीव वाचवला साहेब.
चालतं चालतं चालतं. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे दादा, ठीक आहे, घ्या काळजी घ्या.
हो, हा 10 माणसाला वाचवलं साहेब माझ्या घरच्या, तुम्ही एकाला नाही.
चालतंय चालतंय, काळजी काळजी घ्या मामा, काळजी घ्या.
हो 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 साहेब, घेतो साहेब.
हो हो हो, घ्या घ्या.
हा रोज तुमच्यासाठी आज देवापाशी पाया पडतो साहेब, रोज हे करतो साहेब.
ठीक आहे ठीक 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 आहे दादा, हो.
हो, राम राम.